भारतीय महिलेने रचला इतिहास, श्रीमंतांच्या यादीतून अंबानींनासुद्धा काढले बाहेर. हुरुन रिसर्च इन्स्टिट्यूटने ग्लोबल रिच लिस्ट 2025 जाहीर केली असून एचसीएलच्या रोशनी नादर यांनी इतिहास रचला आहे. त्या जगातील टॉप १० श्रीमंत महिलांमध्ये स्थान मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या असून त्या ५व्या क्रमांकावर आहेत. त्यांची एकूण संपत्ती ३.५ लाख कोटी रुपये आहे. गौतम अदानी हे भारतातील सर्वाधिक संपत्ती वाढवणारे उद्योगपती ठरले आहेत. त्यांच्या संपत्तीत १३ टक्क्यांनी वाढ होऊन ती ८.४ लाख कोटी रुपये झाली आहे. ते भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे आणि जगातील १८व्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती ठरले आहेत. मुकेश अंबानी यांच्या संपत्तीत मात्र १ लाख कोटी रुपयांची घट झाली असून ती ८.६ लाख कोटींवर आली आहे. त्यामुळे ते टॉप १० श्रीमंतांच्या यादीतून बाहेर पडले आहेत. मात्र ते आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती राहिले आहेत. दिलीप संघवी २.५ लाख कोटी, अझीम प्रेमजी २.२ लाख कोटी, कुमार मंगलम बिर्ला आणि सायरस पूनावाला २ लाख कोटी यांचा देखील हुरुन ग्लोबल रिच लिस्टमध्ये समावेश आहे. यावर्षी ७१ देशांतील ३,४४२ अब्जाधीश हुरुन ग्लोबल रिच लिस्टमध्ये समाविष्ट आहेत आणि या संख्येत ५% वाढ झाली आहे. जगभरातील अब्जाधीशांच्या एकूण संपत्तीत १३% वाढ झाली आहे.